नमस्कार, आपण पाहता युगबदल न्यूज मराठी चॅनल. उन्हामुळे शाळेच्या वेळेत बदल, जिल्हाधिकारी यांचे आदेश. जिल्ह्यातील मागील काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात तापमान वाढ झालेली आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या उष्माघाताचा त्रास होऊ नये म्हणून शाळांच्या वेळेत बदल करण्याचे आदेश जिल्हाधिकारी अजितकुमार यांनी निर्गमित केले आहेत. मागील आठवड्यात जिल्ह्यातील तापमानाची नोंद 44 अंश पर्यंत झाली आहे. तापमानाचा पारा चढता असल्यामुळे उष्णतेची लाट निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उष्माघाताचा धोका निर्माण झाला असून त्याचा त्रास शालेय विद्यार्थ्यांना होऊ नये यासाठी हा बदल करण्यात आला आहे. जिल्ह्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळेची वेळ सकाळच्या सत्रात प्राथमिक शाळांसाठी सकाळी 7 ते 11 व माध्यमिक शाळांसाठी 7 ते 11:45 अशी निश्चित करावी असे आदेशित करण्यात आले आहे. विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटापासून बचाव करण्यासाठी माहिती द्यावी. विद्यार्थ्यांच्या मैदानी शारीरिक हालचाली टाळाव्यात. बाहेर मैदानामध्ये वर्ग घेऊ नये. वर्गामध्ये पंखे सुस्थितीत असल्याबाबत खात्री करावी. विद्यार्थ्यांकरिता स्वच्छ पाणी उपलब्ध असावे. त्यांना पातळ सैल सुती आणि शक्यतो हलक्या रंगाचे कपडे परिधान करण्याची मुभा देण्यात यावी. टोपी किंवा इतर पारंपरिक साधनांचा वापर करण्याबाबत सूचना द्याव्या असे निर्देश देण्यात आले.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.